जालना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील गावामध्ये भीषण पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. दोन हजार तेवीसमध्ये पावसाळ्यात मराठवाड्यासह जालना जिल्ह्यात पाऊस कमी पडल्यामुळे परिसरातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. जालना जिल्ह्यातील व खास करून भोकरदन तालुक्यातील सर्वात मोठे असलेले धामणा धरण, जुई धरण, वाणेगावचे धरण हे कमी पावसामुळे पूर्ण भरू शकले नाही. त्यामुळे भोकरदन, जाफराबाद तालुक्याला दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील फळ उत्पादक शेतकरी संतोष लक्ष्मण तांगडे यांच्या वडोद शिवारामध्ये एक हेक्टर क्षेत्रावर मोसंबी बाग होती. या बागांची त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून अनुदान घेऊन मोठ्या आशेने लागवड केली होती. याचे त्यांनी योग्य संगोपन व योग्य निगा ठेवून पालनपोषण केले. या बागेत त्यांचा संपूर्ण परिवार रात्रंदिवस राबराब राबून काबाड कष्ट करत होता. तसेच काबाड कष्ट करून ही झाडे लहानाची मोठी केली होती. यामुळे या मोसंबी बागेत झाडांना फळे लागली. आता आपल्या कष्टाचे चीज होणार या आशेत हा शेतकरी असताना पाणी मिळत नसल्याने ही फळबाग सुकू लागली आहे. कारण धरण विहिरी आटल्यामुळे बागेला पाणी देणे कठीण झाले आणि शेवटी या शेतकऱ्याने त्याच्या संपूर्ण एक हेक्टरवरील मोसंबी बाग जेसीबीने उपटून टाकली आहे. सरकारने फळबागा लागवडीसाठी तुटपुंज्या तुट अनुदान दिले, मात्र या संदर्भात योग्य तो सल्ला, मार्गदर्शन किंवा तज्ज्ञ कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळाले नाही आणि त्यातल्या त्यात अस्मानी संकट व दुष्काळ या सर्व बाबींचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. याकडे सरकारने लक्ष द्यावे अशी प्रतिक्रिया शेतकरी संतोष पाटील तांगडे यांनी दिली आहे.
हो, मला सांगा, तुम्ही मोसंबीची बगीचा उभा टाकला आहे, काय कारण होतं, काय मागणी आहे शासनाला, काय नाव?
मोसंबीची मी दोन हजार एकवीसमध्ये ऑ ऑगस्टमध्ये लागवड केली होती फळबाग योजनेअंतर्गत. लागवड केल्याच्यानंतर खड्डे खोदून व्यवस्थित नियोजन करून रोपाची लागवड केल्याच्यानंतर व्यवस्थित शिलगले. पण त्याच्यानंतर काय झालं, दोन आता हे दोन वर्षापासून जो सतत दुष्काळ पडतो आहे आणि यावर्षी अति दुष्काळ असल्यामुळं पाण्याअभावी मला हा बाग उखडून टाकावा लागला. कारण याला आता पाणी पुरवणं शक्य नव्हतं. पा विहिरीला पाणी नसल्यामुळं मी हा बाग काढून टाकला. त्याच्यामुळं शासन काय आहे, लागवडीसाठी तर कागदावरच करतं, क प्रत्यक्षात ग्राउंडवर येऊन शासनाचं कुठल्याही फळबागाकडे लक्ष नाही. कारण आता या फळबागाला जर शासनाकडून थोडंफार मार्गदर्शन, गाईडलाईन्स संबंधित कृषी विभागाकडून काही सूचना आल्या असत्या तर कदाचित आम्ही शेतकरी त्यासुद्धा उपाययोजना करायला तयार होतो. पण त्याच्याकडं कुठल्याही शासनाचा झालं एक दोन वर्षापासून फक्त रोपाचे लागवडीचे आणि खड्ड्याचे मजुरी दिली, त्याच्यानंतर त्याला कुठलं फर्टिलायझर काय काहीच नाही. फक्त शासन कागदोपत्री या योजना राबवतो आणि प्रत्यक्षात त्याची लागवड केल्याच्यानंतर भविष्यात काही अडचणी आल्या, दुष्काळ आला तर या असे परिणाम बऱ्याचशा शेतकऱ्याचे असेच होतात.
किती लागवड केली होती, किती शेत,
मी माझ्या आईच्या नावे असलेलं एक हेक्टरमध्ये सहाशे बारा गट नंबर मोजेवडत तांगडा इथं लागवड केलेली होती. जवळपास तीनशे झाडाची एक हेक्टरमध्ये मी लागवड केलेली होती.
किती उत्पन्न अपेक्षित होतं यातून?
उत्पन्न तर अपेक्षित होतं, पण जे माझं दो दोन वर्षापासून येणारं जे सा सर्वसाधारण सोयाबीन, मका हे पीकसुद्धा या हातातून गेलेलं आहे आणि आज शेवटी या फळबाग काढून टाकून त्यांनी जवळपास या वर्षाचं उत्पन्न पूर्ण दोन वर्षापासून लॉस झालेलं आहे. अगोदर मी प सुरुवातीला एक वर्ष आंतरपीक घेतलं, पण दोन वर्षापासून या पिका या रानातून माझं उत्पन्न डुबलेलं आहे.
काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाने स सरळ पंचनामे करून जर काही शक्य असेल तर शेतकऱ्यांना इतर पुढच्या हंगामासाठी काहीतरी नियोजनात प हातभार लागेल असं काहीतरी उपाययोजना केलं तर बरं होईल, नाहीतर आम्ही शेवटी तर उपटून फेकलेलं आहे.
काय?
Loknayak news.